मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत भागाच्या सुरुवातीला प्रिया पुन्हा एकदा मैत्रिणीकडे पार्टीसाठी गेल्याचं खोटं बोलते आणि अश्विन पुन्हा एकदा तिच्या खोटेपणाला भुलतो. अश्विनला साधा संशयही येत नाही की प्रिया त्याच्याशी खोटं बोलत आहे. अश्विन प्रियाशी बोलत असतो, पण तिचं सगळं लक्ष अर्जुन आणि सायलीकडे असतं. एवढ्या सकाळी दोघे कुठेतरी बाहेर जातात याचं तिला आश्चर्य वाटतं. सायली आणि अर्जुन थेट ऑफिसमध्ये पोहोचतात. अर्जुन तिथे बाबूला समजवतो की महिपत त्याचं काहीही वाईट करू शकणार नाही. महिपत जीवे मारेल याची बाबूला भीती असते. सायली आणि अर्जुन बाबूशी माणुसकीने वागतात, त्यामुळे तो होईल ती सर्व मदत करण्यासाठी तयार होतो. त्यानंतर सायली अर्जुनकडे शंका व्यक्त करते की प्रियाला महिपतचा पत्ता माहीत असावा आणि रात्री ते त्यालाच भेटायला गेली असावी. सायली म्हणते, एकीकडे तिला प्रियाविषयी संशय आहे आणि दुसरीकडे तिला सुमनची काळजी वाटत आहे. गेल्या काही दिवसांपासून सुमन खूप घाबरलेली दिसत आहे आणि ही गोष्ट सायलीच्या लक्षात येते. यामागे काय कारण असेल हे मात्र तिला समजत नाही. किल्लेदारांच्या घरी प्रतिमालाही सुमनविषयी हीच शंका असते. तिला नेमकं समजत नाही की सुमनला काय झालंय. तेवढ्यात सायली आणि अर्जुन तिथे येतात. त्यांच्यासाठी सुमन चहा कॉफी घेऊन येते. त्यावेळी सुमनच्या मनात काहीतरी सुरू आहे हे सायलीला जाणवतं. सायली ठरवते की वेगळ्या पद्धतीने सत्य शोधावं लागेल. सायली हा सगळा प्रकार अर्जुनला सांगते आणि ती म्हणते, असं काहीतरी करायला हवं जेणेकरून सुमन काकू आपल्याला विश्वासात घेऊन सगळं काही सांगतील. तिला एक कल्पना सुचते आणि ती अर्जुनसह एक प्लॅन आखते. सायली काहीतरी खोटं सांगून सुमनला अर्जुनच्या ऑफिसमध्ये घेऊन जाते. आता कदाचित या भागात अर्जुन आणि सायलीसमोर ती सगळं सत्य सांगेल. दुसरीकडे महिपत पहारा देणाऱ्या नागराजला डिवचतो. तो त्याला बेडूक म्हणतो, त्याचा बिनपगारी रखवालदार असं म्हणतो. शिवाय आदल्या रात्री त्याने कसा गळा पकडला होता याची आठवण करून देतो. नागराजच्या रागाचा पारा चढतो आणि महिपतच्या अंगावर तो धावून जातो. त्याचे केस ओढून म्हणतो की तो बॉस आहे आणि महिपत निव्वळ एक सुपारी घेणारा गुंड. नागराज त्याला दात पडलेला, पिंजऱ्यात अडकलेला सिंह म्हणतो. नागराज धमकीच देतो की त्याने महिपतला इथे मारून टाकलं तर त्याचं रहस्य कोणालाही समजणार नाही. आता पुढे काय होणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.